आज आपण pavta bhat करणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे बटाटा, शेंगदाणे, कांदा, हे वाटण्यासाठी लसूण, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता आहे थोडासा, तेल, हे मिरची, हळद, जिरी, मोहरी, मसाला आणि हे तांदूळ घेतलेले आहेत. पातेलं ठेवलेले आहे आपण, त्यात तेल टाकून घेऊयात. आता आपण आता जिरी टाकून घेऊयात, जिरी मोहरी, हे तेजपत्ता आहे जरा थोडासा, कांदा, हे कढीपत्ता टाकून घेऊयात थोडासा, शेंगदाणे, हा बटाटा घेतलेला आहे, हा पावटा घेतला एक वाटी. आता थोडंसं परतून घेऊयात. आता आपण वाटून घेऊयात अद्रक, लसूण, थोडीशी कोथिंबीर. वाटण आपला तयार झालेलं आहे. हळद आणि मसाला टाकून घेऊया थोडासा. हे वाटण परतून घेऊया थोडंसं. हा बिर्याणी मसाला आहे, तो थोडासा टाकून घेऊया. मीठ चवीप्रमाणे. थोडंसं पाच मिनिटं परतून घ्यायचं. आपण धुवून घेतलेलं आहे ते टाकून घेऊयात. थोडंसं दोन मिनिटं हे परतून घ्यायचं. तूप टाकून घेऊयात एक चमचा. थोडीशी साखर घेतलेली आहे, पाणी टाकून घेते. हा आपला भात आता तयार झालेला आहे, काढून घेऊयात.